पिंपळगाव खडकी आणि निरगुडसरला जाणारा जो रस्ता आहे, तर पिंपळगाव गावाजवळ एक 6 महिन्यापूर्वी सिमेंट रस्त्याचे काम झाले, परंतु बघा पहिल्याच पावसात या रस्त्याला कोणत्याही प्रकारे पाणी वाहण्यासाठी गटर नसल्याने रस्त्याची काय दुरावस्था झाली पाहताय समोर. हे समोर दिसतंय सगळं तुम्हाला दृश्य, कशी लोकं चालल्यात, काय करतात. आणि म्हणजे रस्ता करून सुविधा देण्यापेक्षा असुविधा निर्माण झाल्याचे दिसतंय. हा रस्ता आहे पिंपळगाव जवळून जो म्हणजे बैलगाडा घाट आहे तिथपर्यंत सिमेंट रस्ता केलेला आहे. म्हणजे जो खडकीचा RK corner म्हटलं जातं तिथपर्यंत सिमेंट रस्ता केलेला आहे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने. आणि हा रस्ता लवकर व्हावा म्हणून सरपंच दीपक पोखरकर यांनी आंदोलन केलं, कारण हे रस्त्याचं काम रखडलं होतं आणि आता प्रत्यक्ष हे काम पूर्ण झालेलं आहे. बा काय दुरावस्था आहे, कशा पद्धतीने लोकांना जावं लागतं ह्या रस्त्यातून. सिमेंट रस्ता असताना याला कुठलंही पाणी वाहण्यासाठी गटर नाही आणि गटर नसल्यामुळे पूर्ण पाणी साचतंय आणि नागरिकांना मोठी कसरत करत किंवा वाहन चालकांना कसरत करत यावं लागतं. ह्या रस्त्याचे आपण दृश्य पाहतोय. सोमवारी रात्री साधारण पाऊस झाला आणि मंगळवारी सकाळी हे दृश्य आपण घेतोय. पहा, या रस्त्याला भरपूर आवक जावक आहे. हा रस्ता मंचर, पिंपळगाव मार्गे निरगुडसर, पारगाव कारखाना, शिरूर, लोणी धामणी इत्यादी 20-25 गावातची वाहतूक ह्या रस्त्यावरून असते आणि मंचरला जाण्यासाठी पूर्व भागातून जवळचा रस्ता म्हणून ह्या रस्त्यावरून सध्या जास्त वाहतूक आहे. अवसरी मार्गे थोडा रस्ता दुरून जातो किंवा लांब पडतो म्हणून सर्वसाधारण प्रवासी या रस्त्याचा वापर करतात. आणि सिमेंट रस्ता करताना कोणतेही गटार पाणी वाहण्यासाठी नाही किंवा कोणतीही उपाययोजना नाही, त्यामुळे हे पाणी पूर्णपणे साचून आहे. आणि शेजारी ही वस्ती सगळी ही वस्ती दिसते, ही लोकं दिसतात, पहा कसे पाहतात, कारण इथं भविष्यात जर पाणी साचून डेंग्यू, मलेरिया किंवा इत्यादी रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. केवळ कामे करायची, पैसे कमवायचे हा दृष्टिकोन याच्यातून दिसतोय, परंतु नागरिकांना सुविधा किंवा इतर कोणत्याही सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला नाही. सिमेंट रस्ता करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी खर्च झाला, परंतु ह्या निधीचा कसा दुरुपयोग झाला हे पाहत आहे. पहा कसे प्रवासी सुद्धा बघा मोटरसायकल चालवताना पायी लांबून करतात, कारण कपडे खराब होऊ नये किंवा गाडी स्लिप होऊ नये म्हणून हा त्यांचा धडपड आहे. मंचर पिंपळगाव निरगुडसर रस्त्यावर घाटाजवळ म्हणजे पिंपळगावजवळील घाटाजवळची ही दृश्य आहेत. फार तक्रारी आहेत. अधिकारी मात्र यामध्ये लक्ष घालायला तयार नाही. केवळ टक्केवारीच्या मोहात अडकून आर्थिक निधीची कशी लूट केली जाते हे याचे उदाहरण म्हणजे पिंपळगाव रस्ता आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.